दीपक, आपण बघतोय सकाळपासून मतदारांचा उत्साह कमी होता, टक्केवारी जी आहे ती थोडीशी कमी होती. आता काय उत्साह वाढतोय का? कारण पारा देखील वाढतोय, मराठवाड्यात तापमान देखील खूप आहे.
गिरीश, पहिल्या 2 तासात जो अपेक्षित मतदानाचा उत्साह होता तो जाणवला नाही, कारण पहिल्या 2 तासातली टक्केवारी ही सरासरी 8 ते 9 टक्क्यांच्या आसपास होती. पूर्ण मराठवाड्याचं आपण चित्र बघितलं तर. त्याच्यानंतरच्या 2 तासात मात्र म्हणजे 9 ते 11 या 2 तासामध्ये मतदान बऱ्यापैकी झालेलं आहे. कारण नांदेडचीच टक्केवारी बघितली तर आपण 24% नांदेडची टक्केवारी 11 वाजेपर्यंत गेली होती, म्हणजे पहिल्या 4 तासामध्ये हे 24% मतदान केलं होतं. पूर्ण मराठवाड्याचं चित्र आहे. आज ज्या 10 मतदारसंघांसाठी मतदान पार पडत आहे, केवळ सोलापूर वगळता इतर ठिकाणी सरासरी 20% आसपास मतदान आहे. सोलापूरमधल्या मतदानाची टक्केवारी 16.5 आहे, म्हणजे तिथे साधारणतः सगळ्यात कमी मतदान आतापर्यंत झालेलं आहे. मात्र इतर ठिकाणी सर्वसाधारणपणे मतदान झालेलं आहे. आता उन्हाचा तडाखा प्रचंड वाढलेला आहे मराठवाड्यामध्ये, त्यामुळे दुपारच्या वेळेमध्ये मतदार कमी प्रमाणातच घराबाहेर पडतील आणि संध्याकाळी पुन्हा 4 नंतर शेवटचे 2 तास आहेत, त्या 2 तासामध्ये मतदानाची टक्केवारी आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर ऊन जरा कमी झाल्यानंतर लोक घराबाहेर पडतील आणि मतदान करतील अशी शक्यता आहे. त्यामुळे उन्हाचा तडाखा कमी झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मतदारांचा प्रतिसाद जो आहे तो चांगल्या प्रमाणात बघायला मिळू शकतो अशी शक्यता आहे. गिरीश.
दीपक, ग्रामीण भागातून मतदारांचा कसा उत्साह आहे?
गिरीश, शहरी आणि ग्रामीण भागांमधलं चित्र वेगळं आहे, कारण ग्रामीण भागात बऱ्यापैकी प्रतिसाद असल्याची माहिती आपल्याला मिळते. आपण आज नांदेड सकाळपासून नांदेड शहरामध्ये फिरत होतो, शहरामधला प्रतिसाद तसा अल्प होता, मात्र ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक मतदानासाठी बाहेर पडतायत. मतदान यंत्रणेने किंवा प्रशासनाने, निवडणूक आयोगाने मोठ्या प्रमाणावर तयारी केली की लोकांनी मतदानासाठी बाहेर पडावं आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं. आपण माहिती आहे मतदानापूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणावर जनजागृती निवडणूक आयोगाने केली होती. त्याचबरोबर मतदान केंद्रांवर मतदारांना सर्व सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. अपंग मतदार असतील तर त्यांच्यासाठी व्हीलचेअर आहेत, थंड पाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे आणि मतदारांना रांगेत उन्हात उभं राहता येऊ नये म्हणून अनेक ठिकाणी मंडप घातलेले पाहायला मिळत आहेत. नांदेडमधील एक असं मतदान केंद्र आहे, ते लग्नाचा मंडप जसं सजवतात तशा पद्धतीने सजवलेलं आहे, कारण मतदान जास्तीत जास्त मतदार हे मतदानाकडे आकर्षित झाले पाहिजेत या दृष्टीने प्रशासनाने जे काही करणं शक्य आहे ते सगळ्या सोयी सुविधा मतदारांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यामुळे काही प्रमाणात मतदार या सगळ्या वातावरणामुळे घराबाहेर पडतायत. मात्र शहरातलं प्रमाण तसं अल्प आहे. ग्रामीण भागामध्ये मात्र सकाळपासून चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. आता दुपारनंतर म्हणजे आता ऊन वाढलंय त्यामुळे ग्रामीण भागातला प्रतिसाद सुद्धा दुपारच्या वेळेला साधारणतः कमी असेल आणि संध्याकाळी पुन्हा ग्रामीण भागामध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी काहीशी जास्त असण्याची शक्यता आहे. कारण आपण सकाळपासून 4 तासांचा जर आढावा घेतला तर पहिल्या 2 तासात म्हणजे सुरुवातीला मतदान कमी होतं, मात्र त्यानंतरच्या 2 तासांमध्ये मतदान चांगलं झालं. तशीच स्थिती आता दुपारनंतर असणार आहे. आता उन्हाचा तडाखा असल्यामुळे मतदान कमी होईल, मात्र संध्याकाळी शेवटच्या 2 तासामध्ये मतदान पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. गिरीश,
अगदी संध्याकाळच्या सत्रात कसं मतदान होतंय तेच पाहणं महत्त्वाचं आहे. मतदानाचा टक्का वाढतोय का हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली दीपक, त्याबद्दल धन्यवाद.